पुणे, बारामती, मावळ आणि शिरूर या चार लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्रजी Modi यांची जाहीर सभा सोमवार एकोणतीस एप्रिल रोजी रेसकोर्स मैदान येथे होणार आहे. या भव्य जाहीर सभेच्या तयारीसाठी तसेच नियोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणपेठ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची पूर्वतयारी बैठक पार पडली. या प्रसंगी दीपक मानकर म्हणाले, अजितदादांची आणि राष्ट्रवादीची ताकद या सभेच्या माध्यमातून दिसून येईल. तसेच सर्वांना विविध सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, प्रदेश प्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एखादी जबाबदारी आपण ज्यावेळी घेतो ती जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडण्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ ही निश्चितपणाने असते आणि ती आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी मनापासून दिलेली आहे. एक गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या नेत्याने आपल्यावरती विश्वास ठेवलेला दादांनी, की मी एखादी जबाबदारी माझ्या पुणे शहराच्या कार्यकर्त्यांवरती दिली तर हे कार्यकर्ते जीवाचं रान करतात, हे दादांना निश्चितपणे पाहिजे. एकोणतीस तारखेच्या सभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये हाच प्रयोग परत आपल्याला आता या ठिकाणी करायचा आहे. परंतु उन्हाचे दिवस खूप आहेत, उन्हाचा तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही म्हणून आता मस्तानी मागवली की पहिल्यांदा या. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मी जर दहा कार्यकर्ते आणणार असेल तर मी दहा सांगणार बरं का, लक्षात घ्या. मी आता या ठिकाणी नोंद करून घेणार आहे कोण किती कार्यकर्ते, लाईनशी उभून सगळ्यांनी प्रत्येकाने सांगायचे. मग कोण किती बसेस आणणारे, बसेस मध्ये पन्नासची बस असेल तर पन्नास कार्यकर्ते दिसलेच पाहिजे, नाही तर पन्नासची बस घेणार आणि असणार वीस कार्यकर्ते असलं काही चालणार नाही, स्पष्ट झालं. तुम्ही आपल्या नेत्याची फसवणूक करायची नाही आणि आमची पण नाही करायची. तुम्ही स्वतःची फसवणूक करता असं त्या निमित्ताने दिसून येईल. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जात असताना चार वाजता इथं नदीपात्रामध्ये या सगळ्या गाड्या यायला पाहिजेत. मोटरसायकल, चार चाकी वगैरे कोणी काही आणू नका, मोटरसायकलवरतीच या. महिलांसाठी वेगळी सूचना मी देतो, परंतु ज्या महिलांना देखील स्कूटरवरती यायचं असेल तर त्या देखील त्या ठिकाणी येऊ शकतात. परंतु बस आणणारी महिलेची जर क्षमता असेल आणि ती स्कूटरवरती आले तर तसं नको मला. झोपडपट्टीचा परिसर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आहे, झोपडपट्टी वासियांना देखील आपण आवाहन करायला पाहिजे. आणि सगळ्या मान्यवर नगरसेवकांना माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने पाचशे पाचशे माणसं तरी त्या ठिकाणी आणायला पाहिजे.
मी त्यांना सांगितलं की बा आम्ही तीस ते पस्तीस हजार लोक या ठिकाणी घेऊन येणार, की प्रत्येकाच्या हातामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा मला दिसलाच पाहिजे त्या ठिकाणी. या ठिकाणी आपण जी तयारी या ठिकाणी करतोय ही तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं. आपल्याकडे उद्याचा एक दिवस आहे. विधानसभेच्या अध्यक्षांची पण खूप ताकद प्रत्येकाची या ठिकाणी आहे. माझी विनंती आहे की प्रत्येक विधानसभाच्या अध्यक्षांनी हजार हजार मोटरसायकल या ठिकाणी घेऊन या नदीपात्रामध्ये. आपण चार वाजता इथे निघायचंय आणि पाचच्या आत तिथं कुठल्याही परिस्थितीत आपण पोहोचावं लागेल, नाहीतर आपल्याला आतमध्ये एंट्री मिळणार नाही. हडपसर भागातील दोन कार्यकर्ते असतील त्यांना तिकडच त्या, त्या ठिकाणी परस्पर येऊ द्या. आपण कुणासाठी करतोय की आपल्या वहिनी त्या ठिकाणी बारामती मतदारसंघाचे उमेदवार आहेत, इथं मुरली अण्णा आपला आहे, त्या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, इकडे मावळा श्रीरंग बारणे आहेत. या पुणे जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत आपल्या महायुतीचे, या महायुतीची ताकद चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होण्याच्या दृष्टिकोनात एक सभा आपल्याला मोदी साहेबांची मिळते हे खूप महत्वाचं लक्षात ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काहीतरी पवार साहेबांची वारजेला एक सभा काही मंडळींनी घेतलेली आहे. त्यानंतर तीन तारखेला राहुलजींची पण काहीतरी सभा त्या ठिकाणी एस एस पी कडे गेली. परंतु आपली सभा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे.
सगळ्यांनी ताकद लावा. मनापासून जर सगळ्यांनी प्रयत्न केला तर आपण करू शकतो. तुम्हाला सांगतो, आताच्या दोन्ही मीटिंग मध्ये आम्ही त्या ठिकाणी होतो, त्या ठिकाणी एकच उल्लेख झाला, दीपक भाऊ मानकरांनी दादा पवार साहेबांचा पंच्याहत्तर वाढदिवस असताना एक टोक कोथरूडला होतो आणि दुसरं टोक स्वारगेटला होतो, अशी गर्दी केली होती. अशी त्या ठिकाणी सर्व पक्षाचे होते, आपले जे लोक होते सगळे महायुतीचे, त्यांनी सगळ्यांनी चर्चा तीच केली. म्हणून मला असं म्हणायचं की आता भाऊ तर अध्यक्ष आहेत, तेव्हा अध्यक्ष पण होते भाऊ, म्हणून आपण सर्वांनी जर मनापासून प्रयत्न केले आणि कोणालाही काय अडचण असून द्या, आपण ते सोडवायचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त प्रमाणे आपण ताकद लावून काम केलं पाहिजे.